पण दुसरीकडे असंही म्हटलं जातं की एकीकडे शेंडे कुटुंबाने सत्ता भोगलेली आहे, पलीकडे मसुरकर इतकं वर्ष होते, सातत्याने हेच हेच चेहरे का, दुसरे दुसरी माणसं नाहीत का शहरामध्ये?
माझंही तेच प्रामाणिक म्हणणं आहे की मी म्हणत नाही परत परत एक त्याच्यावर की भाजपाचाच उमेदवार द्या, पण तो विक्रम साबळे जरी नसेल पण भाजपाचा उमेदवार जो ज्याला ज्याच्यावरती कुठल्या प्रकारचा डाग नसावा. आज मलाही माहिती आहे की माझ्या वडिलांनी जे जे काही थोड्या काम केलं त्यांचं नाव आजही घेतलं जात आहे त्यांच्या कामाच्या बाबतीत.
भारतीय
तोच वारसा त्यांचा नातूही चालू होईल असं मला अपेक्षा आहे.
श्रीमंत नगर आवश्यक मगाशी म्हटल्याप्रमाणे मसुरकरच्या मुद्दा पुन्हा एकदा येतो, इथलं राजकारण सगळं असं मिलीजुली सगळ्या गोष्टी, त्याच्यामुळे शहराचा विकास रखडलेला आहे.
ठीक आहे.
मी आज भाजपमध्ये येतो, मला इथून संधी द्या, आणि तेवढं पुन्हा निवडणूक झाली तर पुन्हा एकत्रीकरण होतं, पण कुठेतरी माझं वैयक्तिक हे वाद नाही, फक्त शहराचा विकास कुठेतरी रखडला जातो.
तुम्ही खालापूर तालुका शिक्षण जर मंडळ बघितलं तर त्यामध्ये मसुरकर सुरुवातीला अध्यक्ष होते आणि त्यांनी निव्वळ एका पक्षाच्या ताब्यात देऊन टाकले पंचवीस पंचवीस लाखाच्या ह्याच्यामध्ये अख्खा केटीसीची वाट ही माझ्या मागच्याही मुलाखतमध्ये आपल्याला सांगितलेले आहे. आणि तोच प्रकार आता परत त्यांना नगरपालिकामध्ये घडवायचा आहे मिलीजुली करून, आणि नगरपालिकेचा पण सेम केटीसी करून राहील जो भ्रष्टाचाराचा झालेला आहे प्रकार केटीसी मध्ये. आणि जर असं झालं तर परत इथं पण तोच प्रकार होण्याची शक्यता आहे.
पण दुसरीकडे असंही म्हटलं जातं की एकीकडे शेंडे कुटुंबाने सत्ता भोगलेली आहे, पलीकडे मसुरकर इतकं वर्ष होते, सातत्याने हेच हेच चेहरे का, दुसरे दुसरी माणसं नाहीत का शहरामध्ये?
माझंही तेच प्रामाणिक म्हणणं आहे की मी म्हणत नाही परत परत एक त्याच्यावर की भाजपाचाच उमेदवार द्या, पण तो विक्रम साबळे जरी नसेल पण भाजपाचा उमेदवार जो ज्याला ज्याच्यावरती कुठल्या प्रकारचा डाग नसावा. आज मलाही माहिती आहे की माझ्या वडिलांनी जे जे काही थोड्या काम केलं त्यांचं नाव आजही घेतलं जात आहे त्यांच्या कामाच्या बाबतीत.
भारतीय
तोच वारसा त्यांचा नातूही चालू होईल असं मला अपेक्षा आहे.
श्रीमंत श्रीमंत नगरपालिकाला शिस्त लागली पाहिजे, इतके पैसे असताना विकास झाला पाहिजे. भाजप हा एक विकासात्मक दृष्टीने असणारा सगळा पक्ष आहे. उद्या काळात जर नगराध्यक्ष म्हणजे अध्यक्षाची संधी मिळाली आणि यश मिळालं तर भाजप खरंच शिस्त लावून शहराला.
शंभर टक्के शिस्त लावणार नाही. याच्यामध्ये तुम्हाला लवकरात लवकर जेवढं बदल करता येईल धोरणाचं कामं करण्यात येईल. सगळ्यात पहिला एस टी पीचं काम आहे, गटारीचं काम आहे, नियोजन आपल्याला हे नुसतं रोड आणि गटार बनतात ते त्यापेक्षा डेव्हलपमेंट काम करणं फार गरजेचं आहे. आज आपल्याला नाट्यगृह आहे तो पण एका वर्षात बंद पडलेला आहे. मच्छी मार्केट जी बांधली गेलेली आहे, मच्छी मार्केट पण एका वर्षात गळायला लागलेले. म्हणजे आज जर आम्हाला फ्लॅटवाल्यांना जर विकायचा असेल फ्लॅट तर मला एवढा त्रास, ऍज अ बिल्डर एवढा त्रास होतो, तुमच्या खोपोलीमध्ये काय आहे हा प्रश्न विचारला जातो. आम्ही फक्त सांगतो की आमच्याकडे गगनगिरी आहे, पण आपल्याकडे दुसरं गार्डन व्यवस्थित नाही आहे, बऱ्याच गोष्टी ज्या खोपोलीमध्ये सुख सुविधा नाही आहेत, मार्केट प्रॉपर नाही आहे, या सगळा प्रॉपर प्रॉब्लेम आपल्या ह्याच्या खोपोलीमध्ये आहे.
शिवसेना शिंदेगट असेल, राष्ट्रवादी असेल, शेवटचा प्रश्न, हे लोक म्हणजे अगदी भाजपला, त्यांना सगळ्यांना भाजपची गरज आहे, पण ते भाजपला कुठेतरी झोरवतात का? काय नक्की चालेल, म्हणजे भाजपचा वापर करून घ्यायचा
असाच प्रकार चालू आहे. आज जे मसुरकर साहेब भाजपकडे तिकीट मागतात तोच प्रकार झाला. आज तिकडे सुनील गेले, मग मसुरकर साहेब इथं तिकीट मागायला लागले. त्याचं कारण काय? म्हणजे फक्त राजकारण या दोन तीन कुटुंबामध्ये चालू आहे का?
हा माझा प्रश्न आहे, षष्टीला बद्दल प्रश्न आहे की आज त्यांना तिकीट पाहिजे, सुनील पाटीलला तिकीट पाहिजे होतं, तिकडे तिकीट नाही भेटले, ते राष्ट्रवादीत गेले. राष्ट्रवादी मोसलकर साहेबांना तिकीट भेटत नाही, ते इकडे आले. मग चाललंय काय खोपोलीकरांनी याचा विचार करावा. म्हणणं आहे की मागच्या वेळी फक्त आमची सीट पावणे चारशे मतांनी गेलेली आहे, पण त्यामुळे आम्ही पक्ष षष्टीला ते सांगते, यावेळी आम्हाला शंभर टक्के चान्स हे आहे की आमची सीट भाजपची सीट एक नंबरला येणार आहे.
भाजप तडजोड करायला तयार आहे, परंतु अध्यक्षपद आम्हाला पाहिजे.
हा हा भाजप तोडतोड करण्यासाठी तयार आहे, पण नगर अध्यक्ष हा भाजपचा पाहिजे, त्याच्यामुळे गावाकडे निधी लवकरात लवकर येईल. आज आपण बघितलं असेल सहा महिन्यापासून नाट्यगृहाचं काम चालू आहे, पण निधी नसल्यामुळं ते काम रेंगाळलं गेलेलं आहे. आपल्याला तोच जर काम पटापटा करायचे असतील तर आपल्याला भाजपाशिवाय पर्याय नाही.